खेड तालुक्यातून हलवण्यात आलेल्या पुरंदर विमानतळाची अधिसूचना अखेर जारी करण्यात आली आहे. त्यामुळे विमानतळ पुरंदरमध्येच होणार असल्याचे स्पष्ट झाले असून पुन्हा खेड तालुक्यात विमानतळ येण्याच्या शक्यता संपुष्टात आल्या आहेत. MAHARASHTRA औद्योगिक विकास अधिनियमानुसार अधिसूचना जारी करण्यात आली. त्यानुसार विमानतळ ठरल्याप्रमाणे पुरंदरमधील 7 गावातील सुमारे 2832 हेक्टर जागा संपादित करण्यात येणार आहे. या गावांना औद्योगिक दर्जा देण्यात आला आहे. गावांमधील चतुसीमाही निश्चित केली असून जमिनीची मोजणी करून भूसंपादनाची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. खेड तालुक्यातून वेगवेगळ्या कारणांनी होऊ न शकलेले विमानतळ खेड तालुक्यातून हलवण्यात आले. त्यानंतर पुरंदर विमानतळाची घोषणा ऑक्टोबर 2016 मध्ये झाली होती. उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच मांडलेल्या अर्थसंकल्पात पुरंदर विमानतळासाठी कोणतीही तरतूद न केल्यानं पुरंदर विमानतळाची शक्यता आता धूसर झाली होती. मात्र सरकारने आता अधिसूचना जारी केल्याने त्याबाबत एक पाऊल पुढे टाकले आहे. पुणे लोहगाव येथील विमानतळ हे संरक्षण विभागाचे असून पुण्यासाठी स्वतंत्र असे आंतरराष्ट्रीय विमानतळाची आवश्यकता आहे. त्यानुसार सर्वात आधी खेड तालुक्यात जागेची चाचपणी करण्यात आली. मात्र त्यानंतर पुरंदर तालुक्यात जागा निश्चित झाली. त्यानुसार आता भूसंपादनाची अधिसूचना जारी करण्यात आली आहे.